नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला संध्याकाळची भाजी बनवते मी आता. ही मी मिक्स व्हेज बनवते. बटाटा हे छोटे छोटे 2 बटाटे, थोडीशी फ्लावर स्वच्छ धुवून गरम पाण्यात टाकून मी स्वच्छ करून घेतली. थोडा ग्रीन पीस, इथे लसूण घेतलेला आहे, एक छोटी लसूणची कोडी घेतलेली आहे, ती ठेसून घेतली. आणि इकडे मी 2 छोटे छोटे कांदे, कोथिंबीर, धना पावडर आणि खोबऱ्याचा थोडासा तुकडा, ही शेंगदाण्याचा कुटा आहे आणि अर्धा टोमॅटो, थोडासा कढीपत्ता. तर हे टोमॅटो कढीपत्ता हे आपल्याला फोडणीसाठी वापरायचे. आता मी हे जे आहे हे मिश्रण मी कांदे, खोबरं, धना पावडर, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचा कूट मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. तर चला आता मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. आता मी लसूण टाकते, इथं ठेचलेलं लसूण टाकते फोडणीसाठी. आणि इकडे मी कढीपत्ता टाकलेला. आता लसूण झाल्यानंतर मी कढीपत्ता टाकले, त्यानंतर अर्धा टोमॅटो टाकले, एक नाही टाकलं, अर्धच टाकले. आणि आता हे चांगलं मी परतून घेते. इथे मी थोडी हळद, हा काळा मसाला आणि थोडंसं तरी येण्यासाठी थोडंसं लाल तिखट आहे, हा घरचा मसाला आहे आपला. आणि हे सगळं आता मी मस्त व्यवस्थित परतून ठेवते. आणि हे कांदा, खोबरं, कोथिंबीर, शेंगदाण्याचा थोडासा कूट हे सगळं मिक्सरला वाटून घेऊन मी आता याच्यामध्ये टाकते. आणि मी भाजीला शक्यतो गरमच पाणी वापरते. याला मी गरमच पाणी करायला ठेवलं होतं, कारण की भाजीची ना चव छान येते गरम पाणी टाकल्यानंतर, आणि तरी पण येते भाजीला. आता हे मी सगळं मिक्स करून घेते, व्यवस्थित परतून घेते छान, थोडं एक 5 मिनटं परतून घ्यायचं हे असं. इकडे मी कोमट पाणी ठेवलं होतं करायला भाजीला आपल्याला टाकण्यासाठी. आता ही वरून टाकणार, ही जी कोथिंबीर आहे ते मी वरून टाकण्यासाठी ठेवलेली. आपली भाजी झाल्यानंतर थोडीशी वाटणात टाकली होती मी. आता ही स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतले मी भाजी. हे आपलं ग्रीन पीस, बटाटा, वाटाणा आणि थोडीशी फ्लावर हे सगळं स्वच्छ धुवून घेतले मी. आता मी याच्यामध्ये टाकते. हे सगळं मटेरियल माझ्याकडे थोडं थोडं होतं ना, फ्लावर थोडी होती, ग्रीन पीस थोडं होतं, म्हणून मी म्हटलं की एकच करण्यापेक्षा मग मी सगळं मिक्स करून एक मिक्स व्हेजची भाजी बनवली. आता मी हे सगळं व्यवस्थित टाकते याच्यामध्ये. पहा छान लागते काळ्या मसाल्याची मिक्स व्हेजची भाजी, तुम्ही करून पहा. आता ही चवीनुसार थोडंसं मीठ टाकते आणि याला जास्त पातळ नाही करायची भाजी, शक्यतो अंगापुरता रसा अशी आपली भाजी चपातीबरोबर खाता येईल अशीच करायची, भाताबरोबर खाता येईल अशी नाही करणार मी, तशी करता येते पण अशी छान लागते. थोडंसं मीठ टाकलं मी अजून थोडंसं, आणि मला जर कमी वाटलं होतं म्हणून. आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये <clears throat> गरम पाणी घेतलेलं आहे.
हे चांगलं परतून घ्यायचं मस्त. आपल्या भाजीला ना कलर पण छान येणार आहे आता. एक चांगलं पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं. मीठ वगैरे मसाला सगळं टाकून झाले. आता फक्त आपल्याला पाणी टाकायचं याच्यामध्ये. आपल्याला जेवढं पाहिजे ना भाजीचा रसा तेवढं पाणी टाकायचं. आता मी इथे गरम पाणी मिक्सरचं भांडं धुवून टाकते, जेणेकरून आपल्याला तो जो मसाला आहे मिक्सरच्या भांड्याला लागलेला तो पण याच्यामध्ये मिक्स होईल. पाणी सगळं म्हणजे धुवून टाकलं याच्यामध्ये भांडं. ही कोमट पाणी. तुम्हाला असं थोडंसं कमी वाटतंय पाणी, मी तुम्हाला ते थोडंसं अजून टाकावं. गॅस पण पुसून घेते मी. थोडंसं पाणी वगैरे पडलं होतं त्याच्यावरती, मी थोडंसं पाणी अजून टाकलेलं आहे. बस आता नाही टाकणार मला ते, आता बस होईल एवढं पाणी मी याच्यात टाकलेलं आहे. आता याला छान मस्त उकळी आली ना तर याला एक मंद गॅसवर पुन्हा थोडं कमी करायचा गॅस आणि झाकून ठेवा. आता उकळी आलेली इथे भाजीला. आता मी याला एक 5 ते 10 मिनटासाठी मंद गॅसवर, थोडंसं जास्त बारीक पण नाही आणि जास्त फुल पण नाही, असे मध्यम गॅसवरती ठेवणार. याला झाकून ठेवायची भाजी म्हणजे लवकर शिजते. तशी बी गरम पाणी टाकलं ना तर भाजी आहे ना लवकर शिजते, जास्त वेळ लागत नाही गरम पाणी टाकल्यानंतर. आता मी झाकून ठेवते याला, 5 ते 7 मिनटात शिजते भाजी. एवढं गॅस केलं मी आता, तोपर्यंत मी इकडे पीठ मळायला घेते. आपल्याला संध्याकाळच्या पोळ्या किंवा चपात्या काय तुम्ही जे म्हणता ते, मी चपात्या म्हणते, मी चपात्या करणार आहे आता संध्याकाळी. आता मी इकडे पीठ मळते थोडंसं. यामध्ये मी थोडंसं मीठ टाकले पाणी पीठ मळताना आणि थोडंसं तेल टाकते मी. पाहू शकता असं मीठ टाकलं ना, मीठ पण टाकलं मी. ज्वारीचं असो किंवा बाजरीचं असो किंवा गव्हाचं असो, कुठलंही पीठ तुम्ही जेवढं जास्त मळाल ना व्यवस्थित तर ते कुठली चपाती म्हणा भाकरी म्हणा छान होती आणि फुगती पण. तिथे मी तेलाची पिशवी टाकली होती, माझं तेल संपलं होतं किटलीमध्ये, तर मी ती पिशवी आता ह्याला चोळून घेते, म्हणजे जेणेकरून त्याचं तेल आहे ना आपल्या पिठाला लागलेलं आहे. हे पहा, तर आपल्या बायकांचं कसं असतं, कुठलीच गोष्ट वायाला जाऊन देत नाही. तर मी ह्याला जे तेल लागलेलं असतं ना ते याला निघून जाईल सगळं. तर मी सगळं तेल याला पुसून घेतले. अशा पद्धतीने आपलं पीठ छान मळलं आहे. तर पहा आपली भाजीला पण छान कलर आला आहे. आता ही कोथिंबीर मी त्यात टाकते वरून. आता तुम्हाला दाखवते भाजीचा कलर किती छान आला आणि भाजी झाली पण छान. हे पहा आपलं बटाटा शिजलं आहे, कारण की बटाटा शिजायला उशीर लागतो. फ्लावर लवकर शिजते, ग्रीन पीस पण लवकर शिजते. बटाटा शिजल्या म्हणलं भाजी झालेली आपली. आता मी थोडीशी कोथिंबीर टाकली आणि इकडे मी चपात्याची पटकन तयारी केलेली. आता लगेच मी मुलांना गरम गरम एकीकडे भाजी झालेली असते, चपात्या करणार, लगेच जेवायला देणार. ही माझं सकाळचं थोडंसं सांबार आहे आणि या इडल्या थोड्याशा उरल्या होत्या. आज सकाळी आम्ही इडली सांबार बनवलं होतं. तर इथे मी चपात्या बनवते आता. हा माझा लोखंडाचा तवा आहे आणि यावर आहे ना चपात्या पटकन होतात आणि तवा पण पटकन तापतो. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या व्हिडिओला लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा आणि कृपया माझ्याकडून जर काही चूक होत असेल तर समजून घ्या, कारण की मला ना कॅमेऱ्यासमोर बोलायची जास्त सवय नाही आहे. त्यामुळे मी पण नवीन आहे यूट्यूबवरती आणि मी थोडंसं प्रयत्न करते. मला जेवढं जमेल तेवढं मी व्यवस्थित बोलण्याचा प्रयत्न करते, पण एखादा शब्द जर चुकत असेल तर मला समजून घ्या. तर आता इथं माझी पहिली पोळी झालेली आहे. आता 2-3 पोळ्या झाल्या की लगेच मी मुलांना जेवायला देते. पीठ जास्त वेळ भिजवलं पण नाही, लगेच केलं तरी चपात्या किती छान होत्यात. जेवढं आपण पीठ चांगलं मळलं ना तर चपात्या छान होत्यात आपल्या. मग ते कुठले पीठ असू दे, बाजरीचं, ज्वारीचं किंवा गव्हाचं. आता झाले आपले चपात्या, एक चपाती झालेली, 2-3 चपात्या झाल्या की मी लगेच वाढते मुलांना. मी जाणून बुजून लोखंडाचा तवा घेऊन आले, कारण की लोखंडाच्या तव्यावरती ना चपात्या केलेल्या खाल्लेल्या भाज्या किंवा चपात्या भाकरी चांगलं असतं ना. मी ॲल्युमिनियमचा तवा विकून लोखंडाचा तवा घेऊन आले.
साठी जायचं बिलकुल.
चपाती मी अशी चांगली शेकते, मला कच्ची चपाती आवडत नाही, त्यामुळे मी ना
नाही ओळखत.
कच्ची चपाती मी शक्यतो ठेवतच नाही, आवडत नाही म्हणण्यापेक्षा ठेवत नाही. त्यामुळे मी चपाती ही पूर्ण सगळीकडून शेकून घेते चांगली. तर आता मी टाकली टोपल्यामध्ये, झाली 2 चपात्या झाल्या. चला मुलांना जेवायला देते. आता इथे मी भाजी आणि सकाळच्या दोन दोन इडल्या दिल्यात मुलांना, 4-5 इडल्या उरलेल्या होत्या. आणि इथे लिंबू, आमच्या मुलाला लिंबू फार आवडतो भाज्यांमध्ये, त्याचं ताट आहे ते 2 हे सांबर, मिक्स व्हेजची भाजी, चपात्या आणि इडल्या झाले आता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, ते पण मला घाम आलेला आहे, गरम होतं ना.
काय गरज काय सांगायचं.